नमस्कार मित्रांनो, काल पकडलेली चिंबोरी होती चार, तर ज्याच रेसिपी बनवू खेकडा रसा आमच्या पद्धतीने, बघूया कसा होता बनवतो ते. संध्याकाळी चिल्ली पण बनवायची आहे. चिल्लीला दोन वेगळ्या ठेवतो. हे आता रश्यासाठी दोन. मित्रांनो, आता साफ करायचा आहे. बघा, याला चिखोल असे चिखोल, तो पूर्ण ब्रश घ्यायचा, ब्रशने पूर्ण साफ करायचा आहे. असा पूर्ण साफ करायचा, पूर्ण क्लीन करायचं एकदम. कुठले साईड राहिले पाहिजे, नंतर चिखोल आला मग कालवणाला बेकार वास. एकदम साफ करायचा. नंतर त्यांना उपजाच्या आतमधलं हे घाण पण काढायची ती नंग्या मोर पूर्ण नंग्या मोडून घ्यायच्या, म्हणजे तुम्हाला उपजायला भेटेल. म्हणजे जमल का?
हा पूर्ण काढून येतो.
पूर्ण साफ करायला भेटते नंग्या मोडल्या. बाकी नंतर कष्ट काढायचा पण. हां, आता काय कवटीतून काय फेकायचं असं सांग, आपले सबस्क्रायबरांना सांग काय काय साफ करायचं ते.
हे घाण साफ करायचे, पूर्ण असे साफ करायचे, धुवायचे. आ ही घाण असते ना, पिशवी असते त्यांची, ही साफ करायची.
कवटीतून काय फेकायचं सांगा. म्हणजे चिंबोरी खाता ती का ना, त्या दगडं बिगडं माती सगळं असं मिक्स
हां हां सगळे साफ करायचे पूर्ण.
टाक.
दोन चमचे तेल टाकलाय, दोन चमचे तेल टाकलाय. आता आला लसणाची पेस्ट, आता हा मसाला टाकते.
किती चमचे?
एक चम्मच मसाला, हळद अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच, काश्मीरी मिरची पावडर, थोडा धना पावडर टाकतं.
चवीनुसार तुम्ही टाकू शकता तुमच्या हिशोबाने.
तुमचे तुम्हाला पट म्हणजे तिखट काय चांबाटा आणि चिंच टाकले, थोडा मीठ टाकतं. मीठ टाकलंय. नंतर चिंबोरे आपल्याला टाकायचे आहेत. आमच्या इकडची पद्धत. असं कालवाचा पाणी एक तांब्या टाकलाय. गॅस पेटवते. झाला आता रस्सा झालेला आहे. आता बघू आपण शिजलाय का.
झाला, कवटी लाल झाली बोल झाला.
झालाय, लाल झाली कवटी. आपलं सगळं.
फायनली आपली खेकडा रेसिपी झाली. आमच्या भाषेत खेकड्याचा रसा एकदम चविष्ट आलाय. या खायला.